या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचा रोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला तालुक्यातील खामगाव ग्रामपंचायत येथे एकाच कुटुंबात सरपंच उपसरपंच पदाची लॉटरी लागली आहे. नणंद सरपंच तर भाऊजाई उपसरपंच झाली आहे. एकोणावीसशे एकोणऐंशी नंतर सुमारे सत्तेचाळीस वर्षानंतर नणंद भाऊजाई सरपंचपदी विराजमान झाले आहेत. पॅनल प्रमुख ॲडव्होकेट सुदाम कदम यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्याच्या राजकारणात उदयनमुख होत असलेले नेतृत्व गणेश कदम यांची बहीण खामगाव ग्रामपंचायतच्या सरपंचपदी आधीच विराजमान होती. यानंतर गणेश कदम यांच्या पत्नी अर्चना कदम या देखील उपसरपंचपदी वर्णी लागल्यानं नणंद भाऊजाई उपसरपंच, सरपंच उपसरपंच अशी चर्चा तालुक्यात रंगली आहे. गावातील कदम कुटुंबातील विजयश्री सुदाम कदम या सरपंच होत्या. त्यापाठोपाठ अर्चना गणेश कदम यांची देखील उपसरपंचपदी सर्वानुमते निवड झाल्यानं एकाच कुटुंबात सरपंच व उपसरपंच पदाची लॉटरी लागल्याची चर्चा तालुक्यात रंगली आहे.
आज इथे ग्रामपंचायत येथे उपसरपंच निवडीची सभा अ, पार पडली. त्या सभेत अ, माझी पत्नी सौ अर्चना गणेश कदम हिची बिनविरोध निवड झाली. तसेच अ, ग्रामस्थांनी, कदम परिवाराने, आहिरे परिवाराने, बर्डे परिवाराने व वाघ परिवाराने जो आमच्यावर जो विश्वास दाखवला, पहिले सरपंचपदी आम्हाला ही बिनविरोध निवड करून दिली व आज एकाच घरात अ, उपसरपंच पदही दिलं, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच असेच प्रेम अ, माझ्यावर, माझ्या परिवारावर कदम परिवाराने, अ, आहिरे परिवाराने व वाघ परिवाराने व बर्डे परिवाराने व ग्रामस्थांनी अ, राहून द्यावे ही मी सर्वांना विनंती करतो व आज अ, उपसरपंच निवडीबद्दल मी सर्वांना अ, अभिनंदन करतो व धन्यवाद देतो.
सर्व सदस्य सदस्यांनी किंवा सर्व गावकऱ्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला बिनविरोध उपसरपंच केलं. त्या त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांचे आभार मानते आणि इथून पुढे मी सर्व गावाचा विकास करण्याचा प्रयत्न करीन. मी माझे दोन शब्द संपवते.
आज अ, उपसरपंच पदाची निवड, एकाच कुटुंबातील दोन सदस्यांची निवड केल्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे आणि गावकऱ्यांचे आभार मानते. या प आणि महिलांना निवडून दिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद देखील मानते आणि गावाच्या विकासासाठी आम्ही दोघीही प्रयत्न करत राहू.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जगदंबा व्हील्स, येवला तालुक्यातील कायनेटिक ग्रीन या पर्यावरणपूरक बाईकचे भव्य शोरूम. आमच्याकडे शेतकऱ्यांसाठी डिझाईन केलेली E Luna, R T O passing ताशी सत्तर किलोमीटर चालणारी ई झुलू, तसेच आर टी ओ पासिंग व लायसन्सची आवश्यकता नसलेली ई झिंग यांच्या विक्री व सेवेसाठी आजच येवला शहरातील एकमेव ठिकाणी भेट द्या. जगदंबा व्हील, पृथ्वी हॉटेल शेजारी, कोटमगाव रोड, येवला. संपर्क पंच्याऐंशी तीस ब्याण्णव सत्तर चौदा.